मराठीसाठी नेहमीच आग्रही असलेल्या मनसेच्या रडारवर आता सुप्रसिद्ध कॉमेडियन Kapil Sharma आलेला आहे. कपिल शर्माच्या शोमध्ये मुंबईचा उल्लेख सातत्याने बॉम्बे असा केला जात असल्यानं मनसे आक्रमक झाली आहे. मनसे नेते अमेय खोपकर यांनी कपिल शर्माला मनसे स्टाईल इशारा दिला असून मुंबई असा उल्लेख करण्यास सांगितलेला आहे. बघूयात नेमकं मनसेनं काय म्हटलंय आणि कपिल शर्माच्या शोमध्ये कशा पद्धतीनं मुंबईचा उल्लेख करण्यात आलाय. कॉमेडियन Kapil Sharma विरोधात मनसे आक्रमक. कपिलने मुंबईचा बॉम्बे उल्लेख केल्यानं संताप. बॉम्बे नाही मुंबई म्हणा, खोपकरांचा मनसे इशारा. कॉमेडियन आणि अभिनेता Kapil Sharma सध्या मनसेच्या रडारवर आलाय. मनसे चित्रपट सेनेचे प्रमुख अमेय खोपकर यांनी कपिलला थेट विनंती वजा इशाराच दिलाय. त्याचं कारण आहे कपिलच्या शोमध्ये मुंबईला वारंवार बॉम्बे असा होत असलेला उल्लेख. बॉम्बेचं मुंबई असं अधिकृत नामकरण होऊन 30 वर्षे उलटली तरी अजूनही कपिलच्या शोमध्ये सर्रासपणे बॉम्बे असा उल्लेख होत असल्यानं मनसेनं संताप व्यक्त केलाय. तसंच ज्या मुंबईने तुम्हाला पोचलं त्या शहराचं नाव नीट घ्या असंही मनसेनं ठणकावलंय. तर कपिलऐवजी तुम्हाला आम्ही टपिल म्हटलं तर चालेल का असा खोचक टोलाही लगावलाय.
कपिल शर्माचा नवीन शो सुरू झाल्यापासून सतत मुंबईचा उल्लेख हा बॉम्बे बॉम्बे म्हणून तिथे येणारे सेलिब्रिटीज, Kapil Sharma आणि इतर अँकर, इतर लोकांकडनं केला जातो. याचा आम्ही निषेध करतो. ध्यानात ठेवावं, आमच्या शहराचं नाव मुंबई आहे, बॉम्बे नाही. इतर वेळेला तुम्ही बोलताना बरोबर बंगळुरू, चेन्नई, कोलकाता हे राज्याची नावं वापरता, पण जेव्हा मुंबईबद्दल तुम्हाला बोलत असेल तर तुम्ही सतत बॉम्बे बॉम्बे असा उच्चार करता. याचा निषेध करतो. आणि याच्यापुढे आज तर आम्ही फक्त विनंती करतोय, याच्यापुढे तुमच्या शोमध्ये मुंबईचा उल्लेख बॉम्बे होता कामा नये. कपिल शर्माला चालेल त्याचं नाव आम्ही टपिल शर्मा बोलतो म्हणून त्याला संबोधित केलं तर नाही चालणार ना? सतत आम्ही टपिल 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 केलं तर राग येईल की नाही? मुंबई हे नाव आमच्या भावना आहेत, त्याला कोणी ठेस पोचू नये. आणि एकूण 30 वर्ष झाली, आज 30 वर्षापूर्वी या शहराचं नाव मुंबई झालंय. तुम्हाला या शहराने पोचलंय, तुमची कर्मभूमी आहे. तुम्हाला जरा पण शरम नाही वाटत की ज्या शहराने आपल्याला पोचलंय त्या शहराचा उच्चार जे आहे त्यांनी करावा?
मनसेने कपिल शर्माच्या शोमधून मुंबईचा बॉम्बे उल्लेखावरून उपस्थित केलेला मुद्दा योग्यच आहे. कपिलनेच काय सर्वांनीच अभिमानानं मुंबई म्हणायला हवं, परंतु अजूनही उच्चभ्रू वर्गात मुंबईचा उल्लेख बॉम्बे असाच करण्याचा प्रघात आहे. तसंच ठाकरेंची मुलं बॉम्बे स्कॉटिश शाळेत शिकल्याचा आरोप सत्ताधारी करतायत. त्यातील बॉम्बे शब्दाचं काय? विमान कंपन्याही अजून मुंबईसाठी MUM ऐवजी BOM असंच लिहितात. त्या बाबतीतही काहीतरी ठोस निर्णय व्हायला हवा. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.